छत्रपती संभाजीनगरवर शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय शिवसेनेचा बालिकिल्ला म्हणून छत्रपती संभाजीनगरकडे पाहिलं जातं आता गेल्या दोन हजार एकोणऐंशी निवडणूक वगळता इथं शिवसेनेच्याच खासदाराला लोकांनी कायम पसंती दिली आहे दोन हजार चोवीसला ला देखील शिंदे गटाच्या शिवसेनेचाच खासदार निवडून आलाय त्या चंद्रकांत खैरे हे महाविकास आघाडीकडून उभे होते ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून तेच बाजी मारतील अशी चर्चा सुरू होती पण प्रत्यक्षात मात्र घडलं वेगळंच पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा आपण एकूण आढावा घेतला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सहा विधानसभा मतदारसंघांपैकी तीन ठिकाणी बदल घडतील अशी शक्यता वर्तवली जाते या बदलामागे वेगवेगळी समीकरणं असली तरी ती कुठे ना कुठे महाविकास आघाडीला पूरक ठरणार आहेत का हा प्रश्न उपस्थित केला जातोय पण या सगळ्या विषयांवर बोलण्यासाठी मुळात कोणत्या तीन मतदारसंघात उमेदवार बदलतील कोणत्या तीन मतदारसंघात उमेदवार तेच पण समीकरणं वेगळे असतील आणि या एकूण गणितात कोणता पक्ष सरस ठरेल या सगळ्या विषयांवर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया नमस्कार मी पूजा आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांतर्गत सहा मतदारसंघ येतात त्यामध्ये वैजापूर सिल्लोड फुलंब्री पैठण गंगापूर आणि कन्नड यात विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो यामध्ये कन्नड सोडलं तर बाकीचे आमदार महायुतीच्या बाजूने असल्याचं दिसतंय अशा स्थितीत देखील इथं बदल घडवणं वाटतं तितकं सोपं तर नक्कीच नसणार आहे पण यापैकी तीन मतदारसंघात दुसरे चेहरे पुढे येतील अशी चर्चा आहे त्यामध्ये फुलंब्री पैठण वैजापूर या तीन मतदारसंघाचं नाव सांगता येईल त्यानुसार आपण या मतदारसंघांचं कसं समीकरण असणार आहे ते पाहूया आता फुलंब्री मतदारसंघाचे विद्यमान आमदार हरिभाऊ वागडे आहेत पण वयाच्या कारणामुळे ते आता निवडणूक लढणार नाही असं दिसत आहे म्हणजेच या मतदारसंघातून दुसरा चेहरा पुढे येईल अशी दाट शक्यता वर्तवली जाते आता त्यांच्यानंतर अनुराधा पाटील आणि विजय अवताडे यांच्या नावाची चर्चा भारतीय जनता पक्षाकडून चालू असल्याचं बोलल्या जाते दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसचे कल्याण काळे जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून आले असल्यामुळे इथून महाविकास आघाडीच्या वतीने कोणाला संधी मिळणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे सोबतच काँग्रेसचा वाढता प्रभाव पाहता इथून आघाडीचा उमेदवार प्रभ दावेदार समजला जातोय अशी चर्चा आहे आता त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे वैजापूर या मतदारसंघाचे शिवसेनेचे रमेश बोरणारे हे विद्यमान आमदार आहेत दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना अठ्ठ्याण्णव हजार एकशे त्र्याऐंशी मतं मिळाली होती तर दुसऱ्या क्रमांकावर एन सी पीचे अभय चिकट गावकर हे होते त्यांना एकोणचाळीस हजार वीस मतं मिळाली होती पण आता दोघांच्या राजकारणात आणि पक्षात मोठे बदल झालेत त्यात रमेश बोरणारे यांनी शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदेची साथ दिली त्यामुळे शिवसेनेचा पारंपरिक मतदार दुखावलेला आहे असं बोलल्या जात आहे सोबतच महाविकास आघाडीला मिळणारा पाठिंबा पाहता इथं शिंदे सेना पिछाडीवर जाऊ शकते असं बोलल्या जाते दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून चंद्रकांत खैरे यांना छप्पन्न हजार दोनशे सात मतं मिळाली होती तर संदीपान भुमरे यांना त्र्याण्णव हजार दोनशे एकतीस मतं मिळाली होती आता असं असलं तरी राज्यातील राजकारणाची वेगळी असलेली गणितं आणि जिद्दीला पेटलेले ठाकरे यांचे शिवसैनिक परिवर्तन घडून आणू शकतात असं बोलल्या जात आहे आता त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो म्हणजे पैठण आता या सगळ्या मतदारसंघात पैठणचं राजकारण सगळ्यात जास्त रंगतदार असणार असल्याचं चर्चा आहे कारण लोकसभेत विजयी झालेले भुमरे या मतदारसंघाचे आमदार होते आता कदाचित त्यांच्या मुलाला संधी मिळेल असं बोलल्या जाते आहे पण लोकसभेत या मतदारसंघाने महाविकास आघाडीला पंच्याण्णव हजार एकोणावीस तर महायुतीला सदुसष्ट हजार एकशे चौसष्ट मतं मिळाली होती म्हणजेच युतीचा आमदार असून देखील आघाडीला जास्त मतं मिळालेली दिसतात त्यामुळे भुमरे यांच्या राजकारणाला घरच्या मतदारसंघातून फटका बसू शकतो अशी दाट शक्यता दिसून येत असल्याचं बोललं जातं कन्नडमध्ये उदयसिंग राजपूत गंगापूरमध्ये प्रशांत बम आणि सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांना सध्या तरी कोणता धोका असेल असं वाटत नाहीये पण समीकरणं नक्कीच बदलू शकतात आता या तीन आमदारांपैकी कोणाचा पत्ता कट होऊ शकतो ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा